Bigg Boss Marathi सुरू झाल्यापासून अनेक भांडणं झाली. त्यातील बऱ्याच भांडणांवर प्रेक्षकांनी, सेलिब्रिटींनी आपली मतं मांडली. तर गेल्या आठवड्यात निक्की तांबोळी आणि जान्हवी यांना वर्षाताईचा अपमान केल्याबद्दल भाऊचा धक्कावर रितेश देशमुख यांनी सुनावलंही. तर आजच्या भागात पुन्हा जान्हवी आणि वर्षा उसगावकर यांच्यात भांडणं पाहायला मिळाली आणि पुन्हा जान्हवी वर्षा उसगावकर यांच्यावर मोठ्याने आवाज चढवून बोलताना दिसली. तर त्याही जान्हवीला उत्तरं देताना दिसल्या. पण भांडता भांडता जान्हवी म्हणाली, इथे मुलं बसली आहे म्हणून तुम्ही येता. तर वर्षा म्हणाल्या, मी माझ्या नवऱ्यासोबत आनंदी आहे. तर जान्हवी म्हणते, तुम्ही घाणेरडा अर्थ काढता, मी त्या अर्थाने बोलली नाहीये. आणि पुढे जान्हवी वर्षा यांना त्यांच्या अभिनय आणि पुरस्कारावरूनही बोलताना दिसली. तर तुम्ही वर्षा उसगावकर आणि जान्हवी यांची आजची भांडणं पाहिली का? तुम्हाला कोणाची चूक वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.